लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. बंधूंनो, लोक म्हणतात की अहिल्यामाई धार्मिक होत्या. हो, अहिल्यामाई धार्मिकच होत्या, पण त्यांचा धर्माकडे पाहण्याचा नेमका दृष्टिकोन काय होता तो देखील आपण लोकांनी लक्षात घेतला पाहिजे. पती खंडेराव होळकरांना वीर मरण आल्यानंतर अहिल्यामाई होळकर सती गेल्या नाहीत. खरं म्हणजे सासरे मल्हारराव होळकरांनी सती जाण्यापासून त्यांना रोखलं, पण खरंच अहिल्यामाई होळकर धर्मवेड्या असत्या तर त्यांना सती जाण्यापासून जगातली कोणतीच ताकद रोखू शकली नसती. खंडेराव होळकरांना वीर मरण आल्यानंतर त्यांच्या मुस्लिम स्त्रिया सती गेल्या. त्यावेळी इथल्या ब्राह्मणांनी मुस्लिम स्त्रियांचा श्राद्ध विधी करण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. त्याच क्षणी अहिल्यामाई होळकरांनी ब्राह्मणांना फटकारलं आणि सांगितलं, अरे नाती काय फक्त धर्मानेच बांधली जातात का? त्या बिचाऱ्या धन्यासाठी, मालकासाठी, स्वामीसाठी जळून खाक झाल्या. त्यांच्या नावानं तुम्हाला दोन पळ्या पाणी सोडणं जमत नसेल तर बंद करा हा विधी. मुलगा मालेराव होळकराच्या मृत्यूनंतर मालेराव होळकरांच्या दोन बायका मैना आणि पिरता सती जायला निघाल्या. त्यावेळी अहिल्यामाई होळकरांनी त्यांना रोखण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्यावेळी अहिल्यामाई होळकरांचे व्याही म्हणाले की मातोश्री, तुम्ही धर्मविरोधी कृत्य करत आहात. त्यावेळी अहिल्यामाई होळकरांनी स्पष्ट शब्दात व्याह्यांना सुनावलं की कोण म्हणता हा धर्म आहे? ही तर भटा बामणांनी निर्माण केलेली अंधरूढी आहे आणि ही रूढी समाजाला उजेडाकडून अंधाराकडे घेऊन जाते. अंधश्रद्धा म्हणजे धर्म नव्हे. याचा अर्थ अहिल्यामाई होळकर धार्मिक होत्या, पण त्या धर्मवेड्या नव्हत्या. त्यांची श्रद्धा डोळस होती, हे देखील आपण या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे.